Shiv Sena Shinde गटाचा पुण्यात ऑपरेशन टायगर. काँग्रेसचे रवींद्र धंगेकर, ठाकरे गटाचे महादेव बाबर शिंदे गटात प्रवेश करणार, सूत्रांची माहिती. विकास कामात खंडणी मागाल तर मकोका लावू, अजितदादांचा बीडमध्ये कार्यकर्त्यांना दम. बीडमध्ये डीपीडीसीच्या बैठकीत धनंजय मुंडे, सुरेश धस आणि बजरंग सोनावणेंमध्ये बाचाबाची. मुद्द्याची नाही तर मुद्द्याची लढाई झाल्याचा आरोप. विधानसभा निकालानंतर महाराष्ट्रात एवढा सन्नाटा कधीच नव्हता, निवडून आलेल्यांना देखील शंका. मनसेच्या मेळाव्यात राज ठाकरेंचा निवडणूक निकालावर कडाडून प्रहार. मनोज जरांगेंचं उपोषण स्थगित, आता उपोषण नाही, समोरासमोर लढाई. जरांगेंचा सरकारला इशारा, मागण्या मान्य न झाल्यास मुंबईला जाणार. 40 लाखात एमपीएससीची प्रश्नपत्रिका विक्रीला एजंट आणि विद्यार्थ्याची ऑडिओ क्लिप. Saam TV च्या बातमीनंतर एमपीएससी प्रशासनाकडून पोलिसात तक्रार. पुण्यात पाणी प्रश्नावरनं ठाकरेंची सेना आक्रमक, आंदोलक कार्यकर्त्यांसह महिलांनी कार्यालयात हंडे फेकले.